मी डोलकर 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 दर्याचा राजा. मालिका जी आहे कोण होतीस तू काय झालीस तू, आणि ही आहे त्याची पार्श्वभूमी सगळी कोकणातली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी कोकणातला माणूस आहे. असा एक टर्न येतो आमच्या आयुष्यामध्ये की जिकडे आमची मुलीची आणि माझी फारकत होते. रोज रोज आंबे खातायत, मासे खातायत, सगळा धमाल चालू आहे आमची.
<laughs>
मी डोलकर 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 दर्याचा राजा, भर पाण्यावरी बंदराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZ तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या निमित्ताने आत्ता आम्ही सगळे आहोत कुडाळमध्ये आणि छान कमाल एका निवती बीचवर आलोय. आणि बघा जरा बीचवर छान कोण आस्वाद घेतोय या सगळ्या. हॅलो, कसा आहेस दादा?
हॅलो, मस्त, छान.
आणि भारी वाटतंय तुझ्या कोकणात येऊन. <chuckles> अमेराठी हे तुझं कोकण आहे ना?
<laughs> हो.
<chuckles> पण मालिकेच्या निमित्ताने पहिल्यांदा कोकणात शूट करतोयस, तर याआधी अनेक चित्रपट केले असतील कोकणात शूट, पण मालिका शूट करतोयस, आपल्या कोकणात मालिका शूट, वेगळा आनंद आहे
<laughs> हां. निश्चित वेगळा आनंद आहे.
सगळं.
कारण काय आहे की मालिका जी आहे कोण होतीस तू काय झालीस तू, आणि ही आहे त्याची पार्श्वभूमी सगळी कोकणातली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी कोकणातला माणूस आहे आणि कोकणामध्ये मी काय म्हणतो तिथला एक गावातला एक प्रतिष्ठित असा किंवा लोकांना उपयोगी पडणारा असा माणूस आहे.
हम्म, हम्म. पण हा, हा.
आणि तो माणूस गावामध्ये काहीतरी रोजगार आणू पाहतो आहे आणि त्याची मुलगी आहे, तो तिला त्यासाठी शिकवतो.
हम्म, हम्म.
आणि मग असा एक टर्न येतो आमच्या आयुष्यामध्ये की जिकडे आमची मुलीची आणि माझी फारकत होते आणि ती एका वेगळ्याच दुनियेमध्ये निघून जाते.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
सो मालिका कोकण बेस्डच आहे. अर्थात आम्ही हे सुरुवातीला सगळं काय अख्खेच्या अख्खे एपिसोड्स आमचे काय अख्खे टेलिव्हिजन आमचं इकडे शूट नाही होऊ शकत.
हम्म. हा, हा.
पण सुरुवात आमची जी 10-12 दिवसांची आहे त्यात कोकण जे सुंदर आहे सगळं, आणि कुठल्या ऋतूमध्ये कुठल्याही ऋतूत जरी तुम्ही आलात तरी कोकण आमचं छानच दिसतं.
हम्म, हम्म. छानच दिसत.
सो तर आता आम्ही इथे आहोत कोकणामध्ये.
क्या बात आहे. पण दादा मला सांग की ही मालिका कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने बरेच दिवसानंतर टेलिव्हिजनवर कमबॅक आहे हा मालिकेसाठीचा.
हां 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 हां.
का मध्ये एवढे दिवस थांबला होतास मुद्दामून नाटक करूया असं काही डोक्यात होतं की?
हो, ॲक्चुअली तसं काही करण्याचं प्रयोजन नव्हतं आत्ता.
हम्म, हम्म.
आणि आता मात्र आत्तापर्यंत माझं 3 नाटकं चालू होती. वाडा चिरेबंदी चालू होतं.
हो. हम्म.
त्याच्यानंतर संज्या छाया चालू होतं, त्याच्यानंतर आता एकदा मर्डरवाले कुलकर्णी चालू होतं.
हं.
सो त्या नाटकाच्या ह्याच्यातून सुद्धा सिरियलला तेवढा वेळ देणं जमत नव्हतं किंवा तेवढा करायची इच्छा पण नव्हती.
हं.
आणि अचानक मला आता मर्डरवाले कुलकर्णी पण थोडं वाइंडअप होण्याच्या मार्गावर आहे.
हं, हं.
आता अमेरिकेला आमचा वाडा चिरेबंदीचा 1 महिन्याचा दौरा पण आहे.
हां, हां.
तर मग त्या दरम्यानच्या काळात मला फोन आला Star Pravah या वाहिनीकडून की अरे असं असं करतोय तर तुम्ही कराल का?
हां.
तर म्हटलं हो करूया, पण माझ्या अशा अशा काही काही गोष्टींची कमिटमेंट आहे. तर म्हणले सर काही इश्यू नाही, आपण करूया ते.
हं, हं.
आणि मग ते घडलं. आणि मग काय आहे मालिका, आणि मग मला कळलं की अरे कोकण आहे, कोकण म्हटल्यानंतर मालवणी भाषा आहे.
हां, हां, हां.
आणि मग ते त्याच्यासाठी आपल्याला त्यांनी फोन केला आहे. आणि मग आम्ही विचार केला की अरे करून टाकू, फारच उत्तम संधी आहे त्या अर्थाने.
हं.
आणि बघ ना, वेगळा शो, इतकं छान त्याला प्लॅटफॉर्म मिळाला आहे.
चला, हां.
8 वाजताचा शो आहे आणि सगळी Star Pravah जी आज गेली 5-6 वर्ष तुम्ही पाहताय टॉपला आहे, तर ते सगळी छान गंमत आहे.
स्टार सारखी वाहिनी आहे मागे. हं, हं. हं.
आणि मला वाटतं की अशा काय म्हणतो आपण त्याला, जी वाहिनी सतत चांगले चांगले शो प्रेक्षकांसाठी आणते आहे, तर आपण त्यांच्याबरोबर असावं.
हं, हं, हं. पण असं म्हणतात की मुंबईतला माणूस समुद्र वेगळा एन्जॉय करतो आणि कोकणातल्या माणसाचं समुद्राशी एक वेगळं नातं असतं. आता समुद्रावर आपण उभं आहोत. कसं नातं आहे याच्याशी? कोकणातला आहेस तू.
कोकणातला मी आहे, पण तुला खरं सांगू का, म्हणजे माझं गाव आहे संगमेश्वर, तिथून समुद्र साधारणतः 50 किलोमीटरवर आहे.
हां. अच्छा. हां. हं, हं, हं.
म्हणजे आमचा तसा कधी फार समुद्राशी समुद्राशी असा संबंध नाही आला.
नाही.
पण आम्ही कोकणात, आम्हाला माहिती आहे, आम्ही कोकणात समुद्रावर आम्ही अनेक वेळेला आलोय.
हं, हं.
पण मी त्या भागात वाढलेलो असल्यामुळे माझं जे कासारकोळवण नावाचं गाव आहे, त्या गावात चारी बाजूने डोंगर आहेत आणि गावातून एक नदी जाते छान.
हं, हं. अच्छा.
असं आमचं नदीच्या तीरावर वसलेलं आमचं कासारकोळवण आहे.
हं, हं.
सो माझं असोसिएशन जास्त डोंगर आणि नदी या गोष्टींशी फार आहे.
नदी. नदी. हे कॉम्बिनेशन छान आहे आणि हे आता डोंगर आणि समुद्र आणि डोंगर आणि नदी हे कॉम्बिनेशन एक कमाल आहे.
हो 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 हो. हां,
मला असं की मालिका आता कोकणात शूट करते, शूट सुरू झालंय, कसं चालू आहे आता मालिकेचं सध्या कोकणातलं शूट?
अप्रतिम सुंदर चालू आहे, धमाल चालू आहे.
सुरू झालंय.
रोज लोक आंबे खातायत, मासे खातायत, सगळा धमाल चालू आहे आमची इकडे.
<laughs> ही मजा मुंबईतल्या सेटला नाही.
नाही, आणि इथे उकडतंय पण आता प्रचंड, कारण हा आता जो महिना आहे एप्रिल मे, प्रचंड ह्युमिड असतं वातावरण आणि खूप म्हणजे काहिली काहिली होते.
हो, हो. हं, हं.
तुम्ही सावलीत बसा तर कुठे बसा, तुम्हाला प्रचंड गरम होतं.
बरोबर. गिरिजा बरोबर पहिल्यांदा काम करत असेल ना मालिकेच्या निमित्ताने, कसं झालं गिरिजा बरोबरचं म्हणणे?
हो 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 हो. काय मालवणी हो शिकवलं थोडं, त्या प्रोमोपुरतंच होतं ते.
तिला शिकवलंस मालवणी? <chuckles> हां.
पण त्याला मला तेच वाटतं की अलीकडे ही जी तरुण मंडळी आहेत टेलिव्हिजन करणारी, ते फार हुशार आहेत अगं.
हां. हां.
म्हणजे कुठल्या अर्थाने म्हणतोय मी की काम वेळेवर सुरू करणं, स्वतःचे डायलॉग व्यवस्थित पाठ करून येणं,
अच्छा. हां. हं.
सीन्ससाठी कंटाळा न करणं, या सगळ्या आता हे दोघे जण बघ ना, मंदार आणि गिरिजा हे दोघं आता त्या अर्थाने टेलिव्हिजनमधले स्टार लोक आहेत.
हम्म हम्म
त्यांचा एक 5 वर्ष एक शो चालला, 4 वर्ष.
हम्म हम्म
सो मला वाटतं की तरीसुद्धा त्या लोकांच्या डोक्यात हवा नाही आहे आणि ही खूप छान गोष्ट आहे.
हम्म.
गिरिजा त्यातल्या त्यात माझ्या मुलीचं काम करते, त्यामुळे माझं ती अशी फार मुलीचंच नातं निर्माण झालंय आणि ती त्या अर्थानेच माझ्याशी बोलत असते म्हण, किंवा प्रश्न विचारण्याची पद्धत म्हण, मला खायला काही काही घेऊन येते.
हा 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 हा
सो मला वाटतं की ते तिच्याशी खूप चांगलं एक असोसिएशन तयार झालेलं आहे.
हा.
मंदारबरोबर काही माझं शूट नाही झालं, त्यामुळे मला काही त्याचा तेवढा अनुभव नाही आहे, पण तो सुद्धा गुणी मुलगा आहे.
शूट नाही. हम्म हम्म हम्म. प्रमोशनच्या निमित्ताने भेट झाली असेल ना मंदारशी आता.
हो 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 हो
मला काल एक सरप्राईज होतं की तू आणि सुकन्याताईंनी अजून एकत्र काम नाही केलंय.
हो
मालिकेच्या निमित्ताने काही आहेत का सीन एकत्र की तुमचं?
आहे, असणार आहे, कारण तिचं घर वेगळं आहे, माझं घर वेगळं आहे.
हो, म्हणूनच.
म्हणजे असं एक गोष्ट घडते की जिथे माझी मुलगी त्या घरात निघून जाते आणि मी इकडे एकटा पडतो, जे काय आहे ते.
हम्म हम्म. हा.
तर मला वाटतं की आमचं पुढे काहीतरी आहे, एक सुंदर ट्रॅक असणार आहे. तो आता बघूया काय होतं.
अच्छा. असे थोडेसे नोकझोक वगैरे असे काही बघायला मिळेल आम्हाला दोघांची.
हा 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 हा.
वा. पण मग इतके दिवस का नाही एकत्र काम केलं? असं काही आला नाही असं?
अगं असं, अगं पण हे सिरियलला हे कोणाच्या बाबतीतही होऊ शकतं ना, की इतके लोक आहेत आपल्या आजूबाजूला,
हो हो. पण इतके वर्ष तुम्ही दोघंही एकत्र काम करत, म्हणजे एक काम करत नाही.
सगळ्यांबरोबर सगळंच नाही. नाही, काय होतं, तो योगायोगाचा मुद्दा असतो.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही प्लॅन करू शकत नाही की आपण नाही मला सुकन्याताईबरोबरच काम करायचं आहे, सुकन्याताई म्हणा मला वैभवबरोबर काम, असं होऊ शकत नाही ना.
बरोबर. हा हा, असं नाही. हम्म.
प्रोजेक्ट येतात त्याप्रमाणे निर्माता दिग्दर्शक ते लोक निवडतो त्या पद्धतीने आणि काम होत राहतं.
वा वा. मला असं वाटतं की आता या इंटरव्ह्यूचा शेवट ना आपण, दादा खूप छान गातो, तर इतकं छान वातावरण आहे, समुद्र आहे, कोकण आहे, दोन ओळी गाण्याच्या झाल्या तर मजा येईल अजून.
मी डोलकर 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 दर्याचा राजा, भर पाण्यावरी बंदराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. मस्त मस्त. आणि खूप उत्सुक होत मालिका बघण्यासाठी.
येस, नक्की पहा.
आणि सांगा तुमच्या मालवणी भाषेत सांगा, मला वाटतं हे.
मायबाप प्रेक्षक हो, तुमका सगळ्यांका मी आवाहन करतोय, आमची मालिका येता 28 एप्रिलला रात्री 8 वाजता आणि तुम्ही सगळ्यांनी ती मालिका बघा, तुमका लय आवडतली आणि अशीच मालिका बघत राहा. याचे 1000 नाही 2000 एपिसोड होऊन देत अशी रवळनाथाच्या चरणी प्रार्थना करा आणि सगळ्यांनी ही मालिका बघा. धन्यवाद.
Thank you दादा, thank you so much.